MS मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बदलापूर घटनेच्या निषेधार्थ महाविकास आघाडी, पुरोगामी पक्ष, सामाजिक संघटना व संवेदनशील सांगलीकरांचा मूक मोर्चा. लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमांना कठोर शिक्षा व्हावी. मोर्चेक्यांनी केला महायुती शासनाचा आणि आरोपींचा निषेध. महाराष्ट्र राज्य प्रतिनिधी हारून नालबंद, सांगली. दिनांक पंचवीस, बदलापूर, ठाणे येथील आदर्श विद्यामंदिरात चार वर्षीय चिमुकल्या दोन मुलींवरील अत्याचाराच्या घटनेनंतर त्याचे तीव्र पडसाद राज्यभर उमटले आहेत. सांगली जिल्ह्यातही या अमानुष अत्याचाराबद्दल तीव्र असंतोष धुमसत आहे. या घटनेच्या निषेधार्थ सांगली शहरात महाविकास आघाडी, पुरोगामी पक्ष, सामाजिक संघटना व संवेदनशील सांगलीकरांनी शांततेच्या मार्गाने मूक मोर्चा काढत या घटनेचा निषेध नोंदवला. सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला महिला व युवतींच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून मूक मोर्चास प्रारंभ झाला. या मूक मोर्चात महाविकास आघाडीतील पक्षाचे जिल्हा पदाधिकारी, सदस्य व कार्यकर्ते, पुरोगामी पक्ष, सामाजिक संघटना, शाळा महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, विविध असोसिएशनचे पदाधिकारी व सदस्य आणि संवेदनशील सांगलीकरांनी दंडावर काळ्या फिती लावून सहभागी होत महायुती शासन व मुलींवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या आरोपींचा मूक मोर्चाने निषेध नोंदवला. आरोपींना फाशी झालीच पाहिजे, भीक नको संरक्षण हवे, अपयशी गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे, महिला सुरक्षिततेची नव्याने कायद्यात तरतूद झालीच पाहिजे, महिला स्वच्छतागृहात महिला कर्मचारी नेमलाच पाहिजे, शाळा महाविद्यालये जेथे सीसीटीव्ही कॅमेरे तेथे आरोपींना पाठीशी घालणाऱ्या महायुती शासनाचा धिक्कार असो, मुली महिला सुरक्षित तर देश सुरक्षित अशी घोषवाक्ये असलेले मोर्चेक्यांच्या हातातील फलक लक्षवेधी होते. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून मारुती रोड, टिळक चौक, हरभट रोड, कापड पेठ महापालिका मार्गावरून मूक मोर्चाचे स्टेशन चौकात सभेत रूपांतर झाले. यावेळी मा जिल्हाधिकारी सो यांना दिलेल्या निवेदनात लैंगिक अत्याचाराचे खटले जलदगती न्यायालयात चालवून आरोपींना कठोर शिक्षा, अपयशी गृहमंत्र्यांचा राजीनामा, मुली व महिलांच्या सुरक्षिततेसाठी नव्याने कायद्यात दुरुस्ती, शाळेत सीसीटीव्ही कॅमेरे लावणे यासह दहा मागण्या करण्यात आले आहेत. यावेळी बोलताना आमदार विक्रमसिंह सावंत यांनी महिलांवरील अत्याचार हे दुर्दैव असून आम्ही त्याचा निषेध करतो. शासनाने महिला सुरक्षिततेसाठी कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात असे सांगितले.
पृथ्वीराज पाटील म्हणाले, महायुती शासन बहिणी व मुलींचे रक्षण करण्यात अपयशी ठरले आहे. लाडक्या बहिणीला भीक नको, तिला सन्मान आणि संरक्षण द्या. सरकारी शाळांना सीसीटीव्ही कॅमेरे पुरवा. आम्ही गुलाबराव पाटील मेमोरियल ट्रस्टच्या वतीने पन्नास शाळांमध्ये मुलींना बॅड गुड याचे प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. महिलांवर अत्याचार खपवून घेणार नाही. आरोपींना पाठीशी घालणाऱ्या महायुती शासनाचा मी निषेध करतो. संजय बजाज यांनी शासनाने महिलांचा आवाज दाबण्यासाठी दबावतंत्राचा वापर केला हे निंदनीय आहे. राज्य व केंद्र शासनाने याची गंभीर नोंद घेऊन महिलांवरील अत्याचार प्रतिबंधक उपाय करावेत. संजय विभूते म्हणाले, पक्ष पळवला त्याचा निर्णय दोन वर्षे झाली लागला नाही आणि महिलांना न्याय मिळावा म्हणून संदशीर बंद बेकायदेशीर हे फारच भयानक आहे. महायुती शासनाचे हे कारस्थान हाणून पाडू व महिलांना त्यांचाच पैसा मतासाठी नको तर त्यांना जिल्हा प्रशासन आणि पोलीस खात्याने संरक्षण द्यावे. जयश्रीताई पाटील म्हणाल्या, लैंगिक अत्याचाराच्या घटना निंदनीय आहेत. महिलांनी संघटित होऊन मुकाबला केला पाहिजे. यावेळी डॉक्टर सिकंदर जमादार, बिपिन कदम, अजित सूर्यवंशी, सतीश साखळकर, चंद्रहार पाटील, उमेश देशमुख, आशा पाटील, संगीता शिंदे, वसौ इंगळे, तेजस्विनी सूर्यवंशी, ज्योती अदाटे, सुजाता पवार, शेवंता वाघमारे, रोहिणी पाटील, रेहाना शेख यांनी मनोगतात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, पोलीस प्रशासन व शाळा व्यवस्थापनाने आरोपीला पाठीशी घातले आहे. महायुती शासन हे महिला विरोधी आहे. महिला व मुली यांच्या राज्यात असुरक्षित आहेत. बलात्कार करणाऱ्याला फाशीची तरतूद केली पाहिजे व या शासनाने राजीनामा दिला पाहिजे अशा भावना व्यक्त केल्या. सहभागी कॉलेजच्या विद्यार्थिनी अंजली व वैष्णवी यांनी लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा करावी आणि महायुती शासन आरोपीला पाठीशी घालत असल्याने राजीनामा द्यावा अशी ठामपणे मागणी केली. यावेळी महिलांनी फाशीचा दोरखंड उंचावून राखी, साडी चोळी परत करून शासनाशी बहिणीचे नाते तोडल्याचे जाहीर केले. हा मूक मोर्चा महाविकास आघाडी, सर्व पुरोगामी पक्ष व सामाजिक संघटना आणि आम्ही संवेदनशील सांगलीकरांच्या वतीने संपन्न झाला. या मूक मोर्चात संजय बजाज, राहुल पवार, सागर घोडके, सचिन जगदाळे, बजरंग पाटील, डॉ सिकंदर जमादार, बिपिन कदम, प्रात एन डी बिरनाळे, सुजय नाना शिंदे, जयवंत नलवडे, संतोष निकम, प्रदीप निंबाळकर, नंदकुमार साळुंखे, विलास खेराडकर, शीतल सदलगे, शीतल दडगे, संजय शिकलगार, भारती व दीक्षित भग, सद्दाम शेख, फिरोज पठाण, रवींद्र वळवडे, हरिदास पाटील, मंगेश चव्हाण, वसीम मुल्ला, रज्जाक नाईक, डॉक्टर नामदेव कस्तुरे, संजय मोरे, नामदेव चव्हाण, अविनाश जाधव, शंभूराज काटकर, मयूर घोडके, विराज बुटाले, धनाजी कोळपे, प्रकाश मुळके, इरफान मुल्ला, दत्ता पाटील, सुरेश टेंगळे, रुपेश मोकाशी, मयूर पाटील, प्रशांत पाटील, नितीन मिरजकर, मुस्ताक रंगरेज, आसिफ बाबा, सचिन साबळे, रोहन माने, वैशाली धुमाळ, अनिता पांगम, सुरेखा सातपुते, फिरोज मुल्ला, शिवाजी मोहिते, मयुरेश पेडणेकर, सागर मुळे, प्रीतम रेवणकर, विजय आवळे, युसुफ जमादार, संभाजी पोळ, शिवाजी पाटील, अमोल सूर्यवंशी, अक्षय अलकुंटे, शीतल खाडे, अमित पाटील, अज्ज देशमुख, डॉक्टर संजय पाटील, नितीन तावदारे, राजेंद्र कांबळे, सुरेश गायकवाड, मोहसिन जामदार, बाबगोंडा पाटील, मौला वंटमुरे, प्रशांत देशमुख, रुपेश मोकाशी, उत्तम आबा कांबळे, उत्तम साखळकर, श्रीधर बारटक्के, धनंजय कोळपे, महालिंग हेगडे, विलास खेराडकर, विराज बुटाले, शुभम जाधव, चेतन दडगे, आशा पाटील, कीर्ती देशमुख यांनी कविता बोंद्रे, प्रणिता पवार, स्वाती सूर्यवंशी, अरुणा सूर्यवंशी, नूतन पवार, जयश्री घोरपडे, मानसी भोसले, सुनीता शेरीकर, शमशाद नायकवडी, राजेंद्र कांबळे, आशिष चौधरी, आयुब निशाणदार, प्रशांत अहिवळे व पुरोगामी पक्ष, सामाजिक संघटना, विविध असोसिएशन्स यांचे अध्यक्ष, शैक्षणिक क्षेत्रातील घटक आणि संवेदनशील सांगलीकर हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.